कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि राज्याच्या उपराजधानी नागपुरात मागील आठवड्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच सोमवारी 17 मार्चला दोन गटात तुफान राडा झाला. पुढे ही हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी दंगल झाल्याचं समोर आलं आणि आता याच दंगलीमागे सीरिया कनेक्शन आहे का असा सवाल उपस्थित होतोय. कारण नागपूर पोलिसांनी सुद्धा दंगलीनंतर काही दिवस नागपूर आणि इतर संवेदनशील भागात कलम 144 लागू केलं होतं. तरी आता नागपुराच्या दंगलीमागे सीरियाचा काही हात आहे का असा सवाल उपस्थित होतोय. कारण नागपुरात दंगल झाल्यानंतर भाजपची बाजू प्रभावीपणे मांडण्यासाठी भाजपचे प्रदेश प्रवक्ते अजय पाठक वृत्तवाहिन्यांच्या चर्चांमध्ये सहभागी झाले. त्यावरून अजय पाठक यांना धमकीचे फोन आले. त्यानंतर आता अजय पाठक यांनी नागपूरच्या सीपींना पत्र लिहून याबाबत कळवलंय आणि आपल्याला सुरक्षा देण्याची मागणी केली आहे. सीपींना लिहिलेल्या पत्रात अजय पाठक यांनी काय म्हटलंय पाहूयात. मी अजय पाठक, भारतीय जनता पार्टीचा प्रदेश प्रवक्ता आहे. नागपुरात दंगल झाल्यानंतर पक्षाची बाजू मांडण्यासाठी एका वृत्तवाहिनीच्या चर्चेत सहभागी झालो होतो. या चर्चेनंतर काही वेळातच मला एका अज्ञात क्रमांकावरून फोन आला. तो फोन उचलताच समोरचा व्यक्ती म्हणाला, जो तुम कर रहे हो वो ठीक नहीं है, अब तुम्हारे साथ ठीक नहीं होगा. त्यानंतर पुन्हा एकदा 24 मार्चला धमकीचा फोन आला, ज्यानंतर मी तात्काळ पक्षातील वरिष्ठ नेत्यांना याबाबत कल्पना दिली आणि सीताबर्डी पोलिसातही तक्रार नोंद केली. महोदय, मी माझ्या कुटुंबासोबत राहतो, त्यातच सध्याची परिस्थिती पाहता माझं कुटुंब घाबरलेलं आहे, त्यामुळे मला सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी अजय पाठक यांनी पत्रातून नागपूरच्या सीपींना केली आहे. खरं तर अजय पाठक हे भाजप पक्षाच्या वतीनं प्रसार माध्यमांसमोर बाजू मांडत असतात. नागपूर दंगलीबाबत बोलतानाही त्यांनी एका विशिष्ट गटावर आक्षेप घेतला होता. त्यानंतरच त्यांना एका अज्ञात क्रमांकावरून धमकीचा फोन आला आणि जीवाला धोका असल्यामुळे सुरक्षा पुरवण्याची मागणी अजय पाठक यांनी सुद्धा पोलिसांना केली आहे. तरी अजय पाठक यांच्या तक्रार अर्जाची पोलिसांनी नोंद घेतली असून पुढील तपासासाठी तो अर्ज सायबर पोलीस ठाण्यातही पाठवण्यात आलाय. त्यामुळे आता या प्रकरणी पुढे काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.